रिपब्लिकन जागृती मोर्चा, संविधान वाचवा तरच आरक्षण टिकेल, धर्मभूषण बागुल यांचा चाळीसगावात इशारा. चाळीसगाव देशात सुरू असलेल्या खाजगीकरण धोरणामुळे सामाजिक आरक्षण धोक्यात आले आहे. हे आरक्षण सुरक्षित ठेवायचे असल्यास सर्वप्रथम भारतीय संविधान कॉन्स्टिट्यूशन टिकवण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन लढा दिला पाहिजे, असा स्पष्ट आणि निर्णायक इशारा समता सैनिक दलाचे राज्याध्यक्ष धर्मभूषण बागुल यांनी दिला. समता सैनिक दलाच्या वतीने चाळीसगाव येथे आयोजित करण्यात आलेल्या रिपब्लिकन जागृती मोर्चाप्रसंगी ते मार्गदर्शन करत होते. अडचणींवर मात करत मोठा सहभाग. जोरदार वादळ आणि मुसळधार पाऊस असतानाही नागरिकांनी प्रतिकूल हवामानाची पर्वा न करता या मोर्चात मोठ्या संख्येने सहभाग घेतला. नागरिकांनी रिपब्लिकन विचारांप्रती असलेली आपली निष्ठा या माध्यमातून व्यक्त केली. प्रमुख वक्त्यांचे विचार. मोर्चाचे नेतृत्व माननीय धर्मभूषण बागुल साहेब यांनी केले. त्यांच्यासोबत राज्य संघटक विजय निकम आणि जिल्हाध्यक्ष किशोर डोगरे यांची प्रमुख उपस्थिती होती. बागुल साहेब म्हणाले, खाजगीकरणामुळे आरक्षण जवळजवळ संपल्यात जमा झाले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या रिपब्लिकन पार्टीची तत्वे व विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम समता सैनिक दलाला करावे लागेल. राज्य संघटक विजय निकम यांनी तीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी स्थापन झालेल्या रिपब्लिकन पार्टीचे ऐतिहासिक महत्त्व विशद केले. जिल्हाध्यक्ष किशोर डोंगरे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. मोर्चासाठी परिश्रम. या मोर्चात पितांबर झालटे जिल्हा संपर्क प्रमुख आणि भाईदास गोलाईत जिल्हा संघटक यांच्यासह अनेक ज्येष्ठ कार्यकर्ते सहभागी झाले होते. तालुकाध्यक्ष महेंद्र जाधव, शहर अध्यक्ष विशाल पगारे आणि महिला आघाडीच्या सोनालीताई लोखंडे, मायाताई अहिरे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोर्चा यशस्वी करण्यासाठी.